नमस्कार. प्रहार जनशक्ती या पक्षाच्या वतीने मी तालुका अध्यक्ष कन्नड तालुक्याचे राहुल वसंतराव पाटील पवार ग्राम प्रतिग्रामसेवक साहेबांना विनंती करतो. बोरसर बुद्रुक, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अर्जदार स्वतः राहुल वसंतराव पवार, मोबाईल नंबर सत्याहत्तर वीस त्र्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न. विषय असा आहे की एक एक दोन हजार सतरा ते तीस बारा दोन हजार एकोणावीसपर्यंत शौचालयाची यादी मिळण्याबाबत व वसंत सुखदेव पवार एकट्यांना नोटीस लावल्याबद्दल. वरील विषय अर्ज महोदय, वरील विषय अर्ज सादर करतो की करतो की वरील विषय अर्ज सादर करतो की एक एक दोन हजार सतरा ते तीस बारा दोन हजार एकोणावीसपर्यंत शौचालयाचे आटावरी किती व अतिक्रममध्ये किती झाले याची शहानिशा करून मला कळवण्यात यावे. वसंत सुखदेव पवार यांचं एकट्याचं शौचालय अतिक्रममध्ये आहे का? असल्यास व त्यांना एकट्यांनाच का नोटीस, बाकीचे काय सरकारचे जवळ आहेत का? सही सोशल मीडिया तालुका अध्यक्ष राहुल वसंतराव पाटील पवार.